नमस्कार मित्रांनो, TRY THIS BY PRITI या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि तुमचा पण कर्मावर विश्वास आहे ना? कधीकधी आपलं दिलेलं प्रेम आणि मदत नकळत आपल्या आयुष्यात मोठं काही परत घेऊन येतं, याचा तुम्हाला अनुभव बऱ्याचदा आलेला असेल. कारण कर्माच्या हिशोबात एकही रुपया कमी जास्त राहत नाही. जीवन खूप अनमोल आहे. दिलेलं आपल्याकडे परत येतंच. त्यामुळे कर्मावर विश्वास ठेवून कर्म चांगले करत राहा, त्याचे रिझल्ट तुम्हाला नेहमीच चांगले येतील. आज आपण ह्याच विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत. त्याविषयी मी तुम्हाला एक सुंदर अशी गोष्ट सांगणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्समध्ये मला तुमचे विचारसुद्धा कळवा. तर आज सकाळचीच गोष्ट आहे की बँकेच्या आवारात एक म्हातारी ओरडत खूप जोरात हुज्जत घालत होती. तिचा आवाज इतका कर्कश होता की बँकेतले स्टाफही क्षणभर थांबले. ती निराधार योजनेतील तिची पेन्शन मागत होती, पण यादीत तिचं नाव नव्हतं, कारण शासकीय टेक्निकल त्रुटीमुळे तिचे नाव वगळण्यात आले होते. गावातील महाराष्ट्र बँकेच्या शाखेत एका नवीन साहेबाची, ज्यांचं नाव होतं अमरनाथ, यांची नुकतीच बदली झाली होती. त्यांचं राहणीमान अगदी टापटीप, नाकासमोर काम आणि समोरच्याच्या डोळ्यात बघून बोलण्याची सवय असलेला हा तरुण पहिल्याच दिवशी बँकेच्या गडबडीत गोंधळून गेला होता, कारण ठिकाण नवीन होतं. आणि म्हातारीचं म्हणजे तिचं म्हणणं एकच होतं, तुम्ही खाताय माझे पैसे. त्या सगळ्या स्टॉफला ती ओरडून ओरडून सांगत होती, तुम्ही माझे पैसे खाताय. अमरनाथने स्टॉफकडून विचारपूस केली. उत्तर मिळालं त्याला, तिचं दर महिन्याचं हेच नाटक आहे. कधीही येते, कधीही भांडते, ओरडते आणि मग निघून जाते, असा स्टॉफ त्यांना सांगत होता. पण दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळंच घडलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती पुन्हा आली तेव्हा अमरनाथ साहेबांनी कॅश काउंटर स्वतः सांभाळले होते. ती लाईनमध्ये उभी राहिली आणि तिचा नंबर आला की पुस्तक दिले आणि भांडणाच्या तयारीतच उभी होती ती. अमरनाथने तिला काही न बोलता 500 रुपयाच्या नोटा काढून दिल्या. ती क्षणभर गोंधळली, पैशांना बघू लागली.
त्या पैशांकडे पाहून लुकलुकत म्हणाली, माझी पेन्शन थटवता वय? आज कशी दिली? येत नाही म्हणता, येत नाही म्हणता ना आता कशी दिली? अशी ती त्या स्टॉप समोर त्या साहेबांना म्हणाली आणि सगळा स्टॉप अचंबित झाला, पण कुणाला काहीच कळले नाही. त्यानंतर दर महिना ती म्हातारी वेळेवर बँकेत येऊ लागली, पेन्शन घेऊ लागली, घेऊन जाऊ लागली. तिला खूप आनंद व्हायचा, कारण तिला कोणीच नव्हतं. म्हातारपणी पैसा हाच एक आधार असतो. एक वर्ष, 1.5 वर्ष सरलं. दर महिन्याला ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं आणि तिच्या हक्काच्या पेन्शनचे अमरनाथ साहेबांकडून पैसे घेत राहिली. साहेबांनी एकदाही तिला खरं सांगितलं नाही की ते पैसे त्याच्या पगारातून जात आहे. त्याच दरम्यान काय झालं, यांची दोघांची चांगली ओळख झाली. साहेबांनी तिचं पुस्तक घेताना हसून म्हणायचा, आजी येते ना आता वेळेवर पेन्शन? शासनाकडून पेन्शन तुमचा दरारा सगळ्यांच्यावर आहे, शासनावर सुद्धा आहे, असं ते आजीला म्हणू लागले. आणि ती काही बाबी बडबड करत पैसे घेऊन जायची, मोजत मोजत उतरायची आणि जायची. दोघात चेष्टा मस्करी चालू लागली. परंतु एके दिवशी साहेब बँकेत नव्हते. ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं, पण स्टाफने तिला सरळ सांगितले, तिचं खातं बंद झालं आहे. तिला राग आला आणि ती अजून बडबड करू लागली, मोठमोठ्याने ओरडू लागली, तो साहेब कुठे आहे, साहेब कुठे आहे? तो दर महिन्याला मला देतो माझी पेन्शन, आणि आता आज काय झालं, कुठे आहे साहेब? स्टाफ सगळा एकमेकांकडे बघू लागला आणि त्यांना स्टाफने सांगितलं आजीला, अंबरनाथ साहेबांचा आज अपघात झाला आहे, ते गंभीर जखमी झाले आणि कराडच्या दवाखान्यात आहेत. म्हातारी काही बोलली नाही, गप्प बसली. दुसऱ्या दिवशी ती परत आली. पुन्हा विचारलं, पैसे आले नाहीत आणि नेहमीचे साहेब पण आले नाहीत. ती दंगा करू लागली, मोठमोठ्याने ओरडू लागली. मुख्य साहेबांनी तिला कॅबिनमध्ये बोलावलं आणि खरं सांगितलं, आजी तुमची पेन्शन सरकारकडून गेल्या 1.5 वर्षापासून पूर्णपणे बंद झाली आहे. जे नवीन साहेब आलेले आहे, त्यांचं नाव जे अंबरनाथ आहे, त्या साहेबांनी दर महिन्याला तुम्हाला त्यांच्या पगारातून तुमची पेन्शन द्यायचे ठरवले होते आणि ते द्यायचे.
आणि आता त्यांचा अपघात झाला आहे, बेशुद्ध आहेत. ऑपरेशनसाठी 3-4 लाख रुपये लागणार आहेत. तुम्ही आता घरी जा. तिचा चेहरा पडला. ती काहीही बोलली नाही. शांत मान खाली घालून उभी राहिली. तिचे डोळे भरून आले आणि तिथून ती निघून गेली. त्याच रात्री कराडच्या हॉस्पिटलमध्ये साहेबांचे ऑपरेशन करायचं होतं. खर्च होता 4 लाख रुपये येणार होता. घरात वडील नव्हते. एक आई, एक लहान बहीण, दोघीही रडत होत्या. स्टॉफ आणि साहेबांनी 3.5 लाख त्यांच्या हातात दिले आणि त्यांना मदत केली. ऑपरेशन झाले. काही दिवसांनी साहेब शुद्धीवर आले. हालचाल सुरू झाली, बोलू लागले. आईने साहेबांना मदत केल्याचे सांगितले. त्याला खूप अभिमान वाटला की सर्वांनी मदत केल्यामुळे आपल्याला अमोल जीवनदान मिळाले आहे. त्यांचे उपकार विसरता येणार नाहीत. असं असताना एक महिना गेला. अजून थोडे दिवस गेले आणि साहेब बँकेत येऊ लागले. काम सुरळीत सुरू झाले. पेन्शन वाटपाचा दिवस परत आला. साहेब काउंटरवर होते आणि ती म्हातारी पुन्हा आली. पुस्तक दिलं. आजारपण, औषधाचा खर्च व कामावर सुट्टीमुळे साहेब तिला द्यायचे पैसे नव्हते. त्यांच्याकडे त्यांना तिला द्यायला पैसेच नव्हते, कारण आजारपणात ते सगळे खर्च झाले होते. ते म्हणाले, आजी, आज आले नाहीत बरं तुमचे पैसे, पण इथे दाखवतोय की उद्या नक्की येणार आहेत. त्याचं बोलणं अडखळलं. त्याच्या डोळ्यात, साहेबांच्या डोळ्यात अपराधीपणा दिसत होता. म्हातारी काहीही बोलली नाही. ती सरळ आत काउंटरमध्ये गेली आणि एका क्षणात सरांना घट्ट मिठी मारली व जोरजोरात रडू लागली. त्याला काहीच कळले नाही. सगळा स्टाफ बाहेर आला. आश्चर्याने सगळे बघत होते. साहेब कॅबिनमधून बाहेर आले. पुढे येऊन म्हणाले, आत्ता सांगतो साहेब, हिला सगळं कळलं आहे.
तुम्ही तिला तुमच्या पगारातील पैसे देत होते हे जेव्हा तिला कळलं तेव्हा अपघातानंतर तुमचं ऑपरेशनाच्या वेळी एका तासाने ह्या आजीने घरातील सोनं गहाण ठेवून 3.5 लाख रुपये माझ्याकडे आणून दिले आणि एक अट मात्र घातली की हे तुम्हाला सांगायचं नाही, कळू द्यायचं नाही. आणि आम्ही पण मान्य केलं. पण आज ती आजी थांबू शकली नाही. तुम्ही तिला दर महिन्याला मदत करत होतास आणि तिला समजल्यावर तिने कसलाही विचार न करता तिच्या आयुष्याची शिदोरी तुम्हाला देऊन तुमचा जीव वाचवला. अमरनाथ साहेबांचे डोळे भरून आले. त्याने त्या म्हातारीला घट्ट मिठी मारली आणि दोघे आजी नातू रडू लागले. अगदी मन मोकळेपणाने डोळ्यांच्या धारा त्यांनी मोकळ्या करून दिल्या. साहेब म्हणाले, आजे, काय एवढं केलंस माझ्यासाठी? आजी रडत म्हणाली, मी परकी असली तरी तू आजीसारखं माझ्यावर प्रेम केलास ना. मला 1.5 वर्ष पेन्शन देत होतास, मग मी माझ्या नातवाला अशी दवाखान्यात तडफडत ठेवेन का बरं? का रे बाळा, सांग ना तू. सगळा बँकेचा माहोल भावनिक झाला. सगळेजण रडत होते. सगळ्यांचे डोळे अगदी मनमोकळे वाहत होते. मित्रांनो, कधीकधी आपलं दिलेलं प्रेम आणि मदत नकळत आपल्या आयुष्यात मोठं काही परत घेऊन येतं. कर्माच्या हिशोबात एकही रुपया कमी जास्त राहत नाही. जीवन खूप अनमोल आहे. दिलेलं आपल्याकडे परत येतच. निदान ह्या हिशोबाने तरी कर्मावर विश्वास ठेवून कर्म चांगले करत राहा. धन्यवाद.